नमस्कार, Lok Jagran न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका तेरा वर्षीय मुलाचा अपहरणाचा प्रयत्न, पोलिसांच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांमध्ये संताप. आज पिंपळगाव राजा येथे धक्कादायक घटना घडली. सय्यद रेहान सय्यद आसिफ, एक तेरा वर्षीय मुलगा, सकाळी साडेदहा ते साडेअकराच्या दरम्यान शाळेत जात असताना रेहान पार्कसमोर गुलशने हाफिज शाळेजवळ एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकीने थांबून त्याला बोलावले. गाडीत असलेल्या व्यक्तीने रेहानला विचारले की मलीपुरा कुठे आहे. रेहानने त्यांना मार्ग दाखवल्यानंतर गाडीतील चार जणांपैकी एकाने गाडीखाली उतरून त्याचा हात पकडला आणि त्याच्या गळ्याला चाकू लावत गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला. मुलाने अत्यंत धाडस दाखवत त्या व्यक्तीच्या हाताला चावले आणि पळून उमर मस्जिदीकडे धाव घेतली. आरोपींनी नंतर गाडीने तिथून पळ काढला. घाबरलेल्या रेहानने जिल्हा परिषद शाळेत पोहोचून आपल्या शिक्षकांना घडलेले घटना सांगितली. शिक्षकांनी तात्काळ मुलांच्या घरच्यांना या घटनेची माहिती दिली आणि त्यांच्यासोबत त्यांना सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यास गेले. पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार गुजर यांना संपूर्ण घटना सांगितल्यानंतरही पोलिसांनी तात्काळ कारवाई करण्याऐवजी तक्रारदारांना दोन तास थांबवले आणि केवळ स्टेशन डायरीत नोंद केली. एफ आय आर दाखल करण्यास स्पष्ट नकार दिल्याने मुलांच्या कुटुंबिया कुटुंबियांसह संपूर्ण गावामध्ये संत प्रचंड संताप पसरला आहे. या गंभीर घटनेवर योग्य ती कारवाई न केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र रोष आहे आणि चोरांना पाठीशी घातलं जातंय का, असा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित केला जात आहे.